चला गावातून येवा.
पाहुण आधी टक्सा इथंच राहतात का?
हा, हे का इकडं?
इथं होय. अहो काम होत त्यांच्याकडं, आलतो त्यांना भेटायला, लय दिवस झाले भेटलो नाही ना.
हा, काय काम होत? हा,
हा मग म्हणून आलो भेटाय म्हणलं.
कोण तुम्ही?
हा त्यांचं पाहुण नाही लांबचं.
कोण पाहुणा?
हो
लांबचा का जवळचा?
लांबचं म्हणजे तुम्हाला पण माहित नसेल अजून.
हा
हा लांबचं पाहुण आहे, आलतो भेटायला असं.
हा, पण काय काम होतं? काय
हा ती जरा होतं त्यांच्याकडे बोलायचं होतं जरा पैशाचं.
पैसेच बोलायचं होतं?
हो
मग आई इकडे घरी आहे.
हा का, बरोबर जातो जातो मग.
हा, मग असं काय मला जरा या- यागळात लागत पाहुणा, असं काय विचारतोय?
हा नाही लांबचा पाहुणा आहे ना त्याच्यामुळं.
आजच आलाय का?
हा आजच आलोय.
असं असं,
हा हा येतो मग भेटू ना.
बरं बरं, हे काय इकडे घरी आहे.
हित आहे ना, बरं बरं चालतं.
हा, बघ विचारून. हा हा,
आईला
लय पोरा असं काय बोलत इकडे चाप चापल्यावानी काहीतरी घोळ दिसतोय काय ना. बरं बघू.
आईला किती दिवस झाले ही पोरगी फोन उचला ना, दरवाजा पण उचला ना, कुठे गेले काय माहित. हजार वेळा सांगितलं फोन उचल हे कर. आईला उगाच प्रेम केलं असं झालं राव, फोन सुद्धा उचला ना आता. आईला खिडकी उघडी असते, खिडकीतनं बघतो. आईला टॉयलेट पण मध्ये मध्येच करतो सारखा. इकडे ये ना राजश्री, बाहेर ये ना लवकर, बाहेर ये ना बाहेर. काय किती दिवस झालं फोन उचला नाही काय नाही.
अरे तू इथे कशाला आलाय? माझी वहिनी आणि माझा भाऊ तुला लय मारते, तू जा इथून आधी. तू इथे कशाला आलाय?
मग तुला काय पाहिजे, फोन बिन उचलायचं ना मग.
नाही नाही, मी ब- बघन, तू जा इथून. तू इथे लय मार खाईन. माझा भाऊ आहे, माझी वहिनी आहे, जा तू इथून.
मला काय सांगू नको, मला तुझ्याशी बोलायचंय.
हा, नंतर बोलू.
हा लगेच येतो.
हा.
हा ऐक ना, तुला सांगतोय मी. हा लगेच दोन मिनिटात उरकून आली पाहिजे.
काय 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 कोण आहे तू?
काय नाही ते, हा तिचा BF आहे.
कोण आहे तू? बिया आणि कुशाल मला सांगतोय.
हा
अरे तुला लाज लज्जा श- शरम सगळी काय उद्या सोडली काय?
माझे फोन उचला नाही ती एक सुद्धा. विचारावर तिला,
काय चाललंय हे? हा, काय लाज फीज वाटते का नाही? आणि खुशाल येऊ घरी आलाय बिन लाज्या.
ती फोन उचला म्हणलं मी काय करू आता मग.
हा फोन उचला ना.
प्रेम आहे माझं किती केलं तर ते
हा गो बाई, प्रेम चुलीत घालायचं तिकडं प्रेम.
तुला त्या पोरीला कळायला नाही का तेव्हा काही करताना मग.
आणि तुम्हाला कळत नव्हतं का हे असली कुठाने करतानी?
काय डोकं सडलंय काय?
फोन उचला नाही, काय करा नाही, एक सुद्धा फोन उचला नाही माझा ते म्हणून येत.
आणि मला आणि मला सांगतोय कसला बेनाचं पोरगं आहे, कुठून आलंय? अरे काय आता तुला तर नाही हाणता येत र, नाही तर तुलाच हाणला असता पहिला. आता बघत बसतान का काय करतान बोलतान काही काय
ए, काय कालवा चाललाय? आणि डोम कावळा कोण आहे?
काय कालवा चाललाय बघा. तुमच्या बहिणीचा B F आलाय पार घरी,
काय बीएफ बीएफ?
पार घरात चाललाय.
अरे तुमचे तोंड नीट आहेत का धड? हा, आरशात तोंड बघा एकदा जरा.
यांना प्रेम काय
वाकाऱ्या करताना दोघं एकमेकाच्या तोंडावर, इतके घाण तोंड आहेत तुमचे आणि चांगले प्रेम प्रकरण करायला लाजा वाटतेत का? काय करतो रे तू इकडे?
हा
इकडे काय करतो तू? हा, तुझे केस बघ. अरे चा नेट थांब ना सरळ. काय बायला बिल काय काय केस कसले झालेत ते?
काय स्टाईल आहे ती,
स्टाईल आहे. आणि असला आवडला का तुला?
हा गं बाई,
अरे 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 काय चव डव ना, तुला बी चव नाही म्हणा. तुझं तोंड तसलंच आणि त्याचं बी तोंड तसलंच. अरे ते केस तरी नीट कर त्याच्यात का.
तुम्ही काय बहिणीची चव घाला त्या पोराला. एखाद्याने माझ्यासारखे झापडला असता, दोन तीन झापडी वाढल्या.
आणि हे घे, हा हाणला काय असल्या. अरे आपलंच नाना खोट आहे आणि असल्यांनाच आपण काय उपयोग आहे?
ती बी खरंच आहे.
हे आज एक फिरवते, उद्या दुसरं फिरवतेत. दोन कावळे.
प्रेम ना माझं ती.
काय नको प्रेम प्रेम सांगू, चल निघ इथून, माझ्या दारात दिसू नको परत.
प्रेम बाबा
बर.
काय काय बर
या एरियात दिसायचं नाही परत. नाही.
तिला सांग, तिला सांगा मला भेटायचंय तिला दोन मिनिटं.
काय काय भेटायचं?
अगो बाई खुशाल तुमच्या पुढं
चल हे चल बघा घरात, बघा घरात. काय काय भेटायचं रे तुला? हा
बोल बोलायचं तिला मला, माझं प्रेम आहे किती केलं तरी ते.
अरे तू अजून अंड्याच्या बाहेर आला का रे डोमकावळ्या? हा त्या केसात चार पाच पक्षी घरटे घालून जातील, अंडे घालून जातील तरी तुला कळायचं नाही. होय होय काळ तोंडे.
हो महाराणी घरात वा.
हा काय तसलं काय बघतो? माझ्या दारात दिसणार नाही इथून पुढे. तंगडे तोडील तंगडे.
त्याची तंगडे तोडण्यापेक्षा आपल्याची तंगडे तोडा ना, ती बाहेर जायची नाही ना.
तिचं कॉलेज बिलेज सगळं बंद बरं का आता, तिचे लाड सगळे बंद.
एखादं पोरग बघा टाका उरकून, कशाला डोक्याला टेन्शन करून घेता.
हा मी नानालाच फोन करतो आता, हेच आहे ना सोमवारच बघतो. थांब, तू काय बघतो तसलं? चल लेख
बघा प्रेम प्रेम तर फार घरात यायला लागलंय, मला तर विशेष वाटायला लागलंय आता.
डोकऱ्यावानी तोंडाचं. आणि का ग ए इकडे तू, इकडे इकडे म्हशी इकडे. हा तो काय काय नाटकं लावले ते? हा
हानू फिनू नका, वयात आली पोरगी, पुरीला हाणतात का?
अरे पण त्याला अक्कल पाहिजे ना, आपण काय करतोय काय नाही. दादा आपल्याला कॉलेजला कशासाठी पाठवतोय? शिकायला पाठवतोय. हा आणि असले कुठाने करायचे का कॉलेजला जाऊन? होय
नाही करणार परत दादा.
नाही करणार पाहिजे काय नाही. अरे जेव्हा घेल तुझा परत केला असलं तर.
लागले जीव घ्यायला तुम्ही लय शाने.
तू तर गप ग.
हा स्वतः तसेच.
तू तसलं तोंड होतं तुझं, इकडं आल्यावर माझ्या सानिध्यात आल्यावर सुधारलंय जरा ते काळ थोबाड.
हा जणू काय स्वतःच लय गोर आहे.
बरं आता इथं काय आपण भांडायचंय का? आता भांडायचंय का तुला माझ्याशी? हा का ताट वाढलंय इथं जेवायला भांडण्याचं?
तुमच्या तुमच्या संग भांडण्यात अर्थच नाहीये. भांडायचं तरी हा तीच म्हणते अर्थच नाहीये.
आयुष्य गेलं ना भांडण्यात निम्म. आता काय खाली मान घालती? लग्न करायचं का तुला?
नाही
का?
आणि मग प्रेम करताना नाही कळलं, बघितलं का?
नको,
अरे त्याच्याशी नाही म्हणते मी.
हो
तुला काय वाटलं त्याच्याशी, त्या डोमकावळ्याशी? त्याला ऐकत चव, त्याला कमवायची अक्कल आहे का?
नाही बोलत मी परत त्याच्यासोबत.
दहा रुपये कमा.
नाही बोलत मी परत त्याच्यासोबत म्हणे.
बरं जाऊ दे आता, लय झालं. ती बिचारी मोकार काय जीवाचं बरं वाईट करायची.
तिचा मोबाईल पहिले काढून घे, तुला आत्ताच सांगतोय. इकून टाकतोय मोबाईल चार हजाराला.
कळाला मला माझा फुटलाय तो मी वापरीन ना.
एक महिन्याचा किराणा होईल त्याच्यात. हा तू वापर.
हा बरं झालं असेल तर चहा पाणी या घ्यायला.
मग काय बसतो दारात वळकटी टाकून वॉचमन सारखं.
बसा. तीच हा तीच करावं लागल थोड्या दिवसांनी, नाहीतर कुठाने अजून वाढतील. बघा
चल घरात.
या या चेअरमन या.
काय आले वाटते पाहुणे बी आले.
ऐ ऐ ऐ अरे काय तू परत आला का?
अरे परत म्हणजे
परत आला का तू? होय रे? हा? खोडे.
ए,
ए, ना, ना, अरे काय चाललंय? ए, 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 यासाठी बोलवलं काय नाना आम्हाला?
कोण करू राहिलं?
हा, हे काय
त्याला कोण मारू राहिलं?
अरे लफडेबाज पोरग हे.
भानगड आहे?
लफडेबाज म्हणजे?
अरे काय
मग हिला फिरतोच होता किती दिवस. सकाळी त्याला जोडलाय मी. माझ्या दारात सकाळपासून वेटोळे घालत होत.
ए लफडेबाज काय आलं म्हणतो भाऊ, लय चांगल्या घरातले डोक्यात लागलं काय?
ए ना ना
अरे चेअरमनचं पोरग आहे ती.
हा
ऐका ऐका तुम्ही बी ऐका. अहो हे पोर आहे ना, हे पोऱ्या सकाळीच इथे येऊन गेलेला आहे.
आता एवढं पण तुम्ही एवढे मोठे माणसाची पोरला आणता, तुम्हाला काय आकली बिकली आहे का नाही थोडंफार?
अहो का आणू शकत नाही?
अहो चपले हाणेल अजून.
का बरं कसं आहे मग जाऊ का घेऊन त्याला परत पाठी मग?
बरं थांबा,
मला काय माहिती तुमचं काय झालं हे सांगा ना तुम्ही.
सविस्तर
मला बी नाही काय काय नेमकं काय माहिती.
चेअरमन बस तुम्ही, बस चेअरमन बस तुम्ही.
बस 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 त्यांना सांगू. त्याला राहू दे उभा इथे.
पुढं सर, पुढं सर, पुढं सर. थांबा गावात कामा नाही आला.
ना कळत नाही कोणतं स्थळ आणावं काय.
लय कालवा करू नको, थांब जरा.
अरे काय केलं रोज तू?
खाली बसतो, खाली बस, नको टेन्शन घेऊ, खाली बस.
खाली बस.
अरे लगेच आले बरोबर मारायची कोणची पद्धत आहे?
बसा ना तुम्ही बसा.
अहो नाना साहजिक राव मार एक समजून घ्या तुम्ही काही गोष्टी. ह्यो पोऱ्या येऊन डायरेक्ट त्या पोरीला इथं दरवाजा वाजव, खिडकीतून बोलेव, दुन्या करू, तिथं विचार त्या पोरीला पलीकडे.
होय खरंय की?
मला तर म्हणा मी बीएफ
हम्म
चेअरमन त्याला का दोन मिनिटं, दोन मिनिट आहे पण मग ठीक आहे ना, मा काय म्हणणं दोन मिनिटं.
बीएफ आहे, बीएफ तिचा बीएफ आहे, डायरेक्ट घरात येऊन म्हणतोय.
आता हे तुम्हाला माहित नाही, मला माहित नाही काय यांना माहिती होती तर यांनी सांगितलं नाही मला.
हा मला बी काय येतलं काय काय माहिती
आणि ह्योच पोरा होता, चेअरमनचाच पोरा होता.
अहो पण असं यांना माहिती काय चेअरमनचा आहे का कुणाचा आहे, पण या पोऱ्याने जो गोंधळ पहिला केलाय त्याच्यामुळे तो डायरेक्ट उठला त्याला आणायला. ती वाचून गेले का आलं तवा.
चेअरमन तो पोराचं प्रेम आहे पोरीवर.
आहे काय?
हो
आणि तिलाच बघायला पोराला बोललोय.
तिचं आहे का मग?
आता काय टेन्शन आहे काही?
असं होय. मग तर काय अडचण, त्यासाठी बोलवलं होतं होय तुम्ही नाना.
आता पोरग तुम्हाला लग्नाचं मग तू माग फोन केला तुम्हाला पोराला देतो पाठवून, तू बी आला मागून त्या संग.
मग आता म्हणलं चला बाबा, मग काय मॅटर, नाना बोलवलं काय पाटील
बरं झालं तू आला, काय मला पुढं माहितीच नव्हतं.
नाही नाही नाका ना नको हे नको.
नाना मग काय ए थांब ना, तू ऐक ना जरा दोन शब्द.
नको अरे भाऊ तू लायकी बी नाही तिथं, नको म्हणायला.
अ, असू द्या ना, असू द्या, असू द्या.
बरं मला काय म्हणायचंय एक नाना हा
थांबा दोन मिनिट.
पोरीच काय म्हणणं आहे?
हा हिला विचार.
करायचं लग्न आता? बोलते हो यायला नको घेऊ मी आहे. करायचं का?
हा का नाही?
करायचं करायचं म्हणते, करायचं म्हणते, काय प्रॉब्लेम नाही.
हा म्हण.
आणि मग काय टेन्शन राहिलं?
काय अडचण नाही, तुला पटते ना, जा मग काय पोराच्या पुढे काय आपण
ऐक तू माझ्याकडे, अरे कशाला डोक्याला ताण करतो? घरातली घरात मिटून जाईन तिथे.
तुला एक कळतं का काही गोष्टी समजून घ्या, दोघं नवरा बायको समजून घ्या.
बावट का? आणि तू काय असं करतील का? आपण भिकाराच्या घरी नेऊन नाही राहिलो.
अशी ती अशीच राहू द्या घरात, अशी झाली ना मोकार चौदा द्या
हा दाखली ती सव्वा लाखाची.
नाही नाही, पण मला एक सांग ना, मला एक सांग, हाय त्याचं याच्यावर प्रेम, मग
बाहेर बी.
हा काय अडचण नाही, आपल्याला काय त्याला नाही.
काय अडचण? तुम्हाला मंजूर आहे, तुला मंजूर नाही व्हायला काय कारण आलं?
अ बरं का चेअरमन, एक काम करावं लागेल पण ह्यो रुपये ही खराब नाही असलं तुम्हाला करून द्या.
अरे खर्च
पैशाचं कोणी काय विचारायला गाव पैसा आहे <laughs> कुठे ठेवा ती कळाला.
पैसे काय टेन्शन घेत तुम्ही?
आणि वरून याला कपड्याला बी पैसे द्या ते जोडीला
कोणाला त्याचं काय भीक लागली काय?
नाही नाही
अरे एवढे भीक
काय
आमचं आम्ही काय पैसे करू.
लागले का?
तुला करायची नसली तर ठीक आहे, नाहीतर मी पोरीला सांगतो की जा या संग म्हणून. नको करू, तू येऊ बी नको, काही नको, तुझी गरज बी नाही.
गप्प बाबा जाऊ दे, होतंय चांगल्यासाठी होतंय.
अरे झालंय ना आता, काय डोक्याला मंडई करू.
ऐक जरा.
ऐक तू सांग ना त्याला जरा.
हे आता तिचीच इच्छा आहे म्हणलं तर आता काय.
आहो जाऊ दे ना, तर तिने चांगलं नाही चांगलं ना.
इच्छा म्हणजे काय चांगलंच घर नाही का वाईट आहे काय?
काय इथे ना समाजात लय चवचा होण्यापेक्षा आणि बोबाटा होण्यापेक्षा नाही आपल्या आपल्यात झालंय लय चांगलं झालं.
पोरांनी झक मारली मारली डोक्याला ताण नाही.
त्यात तुमची पोरगी आहे, त्यात आपली तुमची इज्जत जाणार आहे, माझी जाणार आहे.
आणि तुला वाटतं काय पोरगी राहणार आहे म्हणून?
अरे हो.
हे मी उद्या काय उद्या केल्या
ती पळून जर गेली ना तर मग तो ना तो तोंडाला फार काळा फासावा लागेल माहिती.
त्यापेक्षा आपणच लग्न लावून देऊन त्यांचं.
ठीक आहे आता काय,
कशाला डोकं लावतो घेणं देण्याचं?
ठीक आहे.
अरे कुठेतरी देणारच आहेत ना. अरे पार्टी कमी नाही ती.
आणि थाटामाटात लग्न लावू ना इकडून जाण्यापेक्षा.
हा उद्या केला उद्या म्हणजे माझी पर गावात यायची चिकी व्हायची आणि तुमची व्हायची,
कशाला डोक्याला ताण
ते बी खरंच आहे.
बरं माणूस बी एकदम समजदार आहे, चेअरमन माणूस आहे.
नाही माणसाचं काय
नाही नाही मी फक्त त्या माणसाकडे बघूनच नाही होकार दिलाय, बाकी माझं काही नाही.
हा मग जाऊ दे,
जरा जरा समजून सांगा.
मग काय अडचण नाही.
आता काय समजून सांगत त्याचं काय चुकलं आता?
आता त्याचं चुकलं नाही तर काय दुसऱ्या पुरुष
आधीच्या संग लग्न ती संगत लग्न करू आला, आता चुकायचं काय विषय आला?
आता त्याच्याच म्हणत होता
तसं नाही, पण मला डायरेक्ट येऊन म्हणतोय हा मी इथं बी होय असं
प्रेम आहे किती केलं तरी,
आणि मग खरं
बोलू म्हणतोय.
प्रेम आहे राव किती केलं तरी माझं ते.
तुला इकडे चांगला काम पडला असता मग काय आला
बरं ओके, चला ऐका
लागा तयारी.
असतो प्रेम.
तिथे लागा तयारी, चला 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 उठा
हा
चला
जा घरात पा.
घ्या बोला तर
बोला बांधणार काढू तारीख.
पाहुणे चहा पाणी
हा चहा पण नाही बाहेर जाणं सांगितलं होय.
नंतर न करू आपण
हा
चल चल जाऊ आपण.
चहा पाणी.
हो तिथे चला चला.
चला.
ते
आम्ही आता बाकीचा प्रोग्राम बघतो. अरे चल ना आता बाकी हा
अरे तिकडे सांगावं लागत आहे तू.
चला मिळून आपलं.
बघ, आजच लग्न लावायचं मग.
हात काढ डोमकावळ्या.
अरे काय हातकार मी म्हणतोय, तुला दादागिरी
चला ना.
चला, मेवणी होणार आहे तुम्ही आमची, चला.
नाही, लय दादागिरी करतो तू.
आणि एक काम कर, चल जरा खर्च खर्च करू तो.
तू जागे दुसरा माणूस असं ना आता चेअरमन तोडा असता हात पाहिजे माहिती का?
हा, हे नानामुळे का बसलो मी उघड.
जसं बी ना तुझ्या उष्टी हाताने कावळा नाही आणि चल जरा करते नाला आम्हाला जरा बघू दे.
नाही काय खर्च बिर्च नको, जाऊन दे, महत्वाचं काम झालं नाही ते उद्याच्या
कायला खर्च नको, मी खर्च
आणि
आजच झालं.
खर्च मी खर्च करतो, चला.
आपला चेअरमन आहे ना, येऊ चला.
चला.